न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता उद्या संपणार. चार फेऱ्यांमध्ये पाच टेबलवरील मतमोजणी. सांस्कृतिक भवन घाटंजी येथे सकाळी दहा वाजतापासून मतमोजणीला सुरुवात. नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता घाटंजीसह संपूर्ण महाराष्ट्राला आहे. हा निकाल तीन डिसेंबर रोजी लागणार होता, परंतु निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निकालाची तारीख पुढे ढकलण्यात आली आणि एकवीस डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. आता मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. सर्वात आधी टपाल मतमोजणी करण्यात येणार असून त्यानंतर सकाळी दहा वाजतापासून ईव्हीएम मशीनमधील मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणीसाठी पाच टेबलांची व्यवस्था करण्यात आली असून चार फेऱ्यात मतमोजणी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार तर नगरसेवक पदासाठी एक्क्याऐंशी उमेदवार रिंगणात असल्याने मतमोजणीच्या प्रक्रियेला वेळ लागण्याची शक्यता आहे. निकालासाठी दीर्घकाळ लागणार असल्याने उमेदवार व त्यांच्या समर्थकांमध्ये उत्सुकतेसोबतच अस्वस्थतेचे वातावरण असून अनेक उमेदवारांची हितमोड झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील एकूण सोळा हजार दोनशे एक्क्याण्णव मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यामध्ये आठ हजार त्र्याण्णव पुरुष व आठ हजार एकशे अठ्ठ्याण्णव महिला मतदारांचा समावेश असून महिला मतदारांचा सहभाग लक्षणीय ठरला आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व शांततेत पार पाडावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील, निवडणूक सहाय्यक अधिकारी विजय साळवे, निवडणूक सहाय्यक अधिकारी राजेश घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक प्रशासनाकडून काटेकोर व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मतमोजणी केंद्र परिसरात कडक सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात येणार असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली आहे. निवडणुकीचा निकाल कसा व कोणाच्या दिशेने लागेल याची उत्सुकता संपूर्ण जनतेला लागली आहे.